काय झालं हो कुत्र्याला?
हा?
काय झालं कुत्र्याला?
गोळी मारल्या मोल्यामध्ये.
कोणी? काय बोलता?
मच्छी म्हणून घ्यायला गेला तो पार्टनर होता कुठं, तर घरातून गोळी टाकलं.
अरे बापरे, गोळीने मारली?
गोळी बालक नाही कुठं, इंजेक्शन दिले, चार इंजेक्शन दिले त्याला. खर्च केला एवढा, औषधं बिस्किट वगैरे आणलेली आहे त्याला खायला झालं.
बापरे, मच्छी खातो म्हणून त्याला मारली गोळ्या.
मच्छी नव्हता खात, मी मच्छी आणायसाठी गेलेला.
अच्छा,
घरातून तो पार्टनर होता माझ्या.
कुठे लागली गोळी?
एका इथं
अरे बापरे,
कुत्रा गुन्हे होता. सकाळी उठला की हात पाय पुढं हात द्यायचा, पंजाबी नाचायचा कुत्रा तो.
हम्म. बापरे बापरे. तर बघा किती प्रेम करत होती कुत्र्यावरती. आ, कुत्रा माहीत नाही आ, त्यांचं काय झालं मॅटर, पण तर कुत्र्याला मारलं आहे कोणीतरी. तर का मारलं माहीत नाही, डेंजर आहे. तर मंडळी, आता मी जे पाहिलं आहे ना ते मला आज तुमच्याशी शेअर करावं असं वाटतं आहे. तर ॲक्च्युली मी आता रस्त्याने येत होतो, तर एक माणूस आहे ना, तर कुत्र्याला असं पाठीवरती घेऊन चालले होते. तर त्या कुत्र्याला काय झालं म्हणून मी थांबवलं आणि त्यांना विचारलं, तर ते म्हटले की माझ्या कुत्र्याला आहे ना कोणीतरी मारलं. तर येत आहेत ते पाठीमागून आणि बहुतेक ते इथेच राहतात. ते बोलले की ते पुढेच आहे माझं घर, इकडे ते कामासाठी वगैरे राहत असणार. आणि आता त्यांचं इथं ना मांजर पण होतं, तर आता ते येतील तेव्हा तुम्ही बघाल. तर म्हणजे माणूस एखादा प्राण्यांवरती किती प्रेम करतो आहे ना, ते तुम्हाला बघायला भेटेल. आणि एखादा प्राणीसुद्धा किती आपल्या माणसांवरती प्रेम करत असतं. तर खरंच प्राणी आणि माणसाचं हे नातं. आता मांजर ना इकडून तिकडून फेऱ्या मारतोय,
आणि
पाणी पाजतायत.
लेकी, दादा गेला तुझ्यावर खेळणारा. हो, दादा गेला.
आता ते दादा खड्डा खणतायत.
राजा कोणी टाकायचं कुठं कोण बघितला राजा.